हॅलो, हाय, नमस्कार. मी विशाखा आंबोडकर, saishree vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत करत आहे. आणि आज आहे रविवार, तर रविवार तर काय स्पेशल असतोच. तर आज माझ्या मुलीची फरमाईश काहीतरी वेगळी आहे, तर मी काय करणार आहे ते तुम्हाला दाखवतेच. आणि आज मी व्हेजच बनवणार आहे. तर आज आहे आमच्या सोसायटीच्या गणपतीची पूजा आहे, सत्यनारायण पूजा. तर आम्हाला तिकडे जायचं आहे म्हणून व्हेज बनवणार आहे. तर चला दाखवते आणि पूजेचं पण दाखवणार आहे. तर चला. सो मी बनवते मटकीची मिसळ. मिसळ पाव हवा आहे तिला. कुठे मोबाईलमध्ये बघितलं की टीव्हीवर बघितलं माहीत नाही, तर ती बोलते मला मिसळ पाव हवा. तर माझ्याकडे मटकी पण होती मोड आलेली मस्तपैकी, गावाकडून आणलेली. तर मटकी मिसळ बनवते. तर मटकी 2 शिट्ट्या करून घेतल्या, थोडी शिजवून घेतली मटकी आणि थोडं ओलं खोबरं जरा भाजून घेतलं तांबूस होईपर्यंत, छान इकडे तिकडे परतून घेतलं. जास्त भाजायचं नाही, थोडं तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. आणि ज्या पातेल्यात बनवायचं त्याच पातेल्यात भाजून घेतलं मी. सो मस्त गोल्डन ब्राऊन झालं आहे आणि आता ते वाटून घेते. सो ते भाजलेलं खोबरं आणि लसूण, अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर याचं मस्त वाटण पेस्ट करून घेते. थोडीशी कोथिंबीर टाकून मस्त पेस्ट करून घेते त्याची. आणि तेल तापत ठेवलं तर पातेल्यामध्ये त्याच, आणि थोडा जिरा आणि मोहरीची फोडणी दिली, थोडा कढीपत्ता टाकायचा आणि नंतर थोडा कांदा कापलेला. सो कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान परतून घ्यायचा आणि मग ते वाटण वाटलेलं ते टाकायचं आणि मस्त तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं ते मिक्स करून. सो मस्त तेल असं सुटलं आहे त्याला. आणि मग एक टोमॅटो मोठा कापलेला टाकायचा आणि तो पूर्ण त्यामध्ये ग्रेव्ही त्याची करून घ्यायची टोमॅटोची. सो मस्तपैकी टोमॅटोची ग्रेव्ही करून घ्यायची त्यामध्ये. ते टोमॅटोला पण पूर्ण गळून गेलं आहे टोमॅटो आणि मस्त तेल सुटलं. आता हळद थोडी आणि मी आता कोल्हापुरी मसाला टाकणार आहे, कांदा लसूण मसाला, टोमॅटो कोल्हापुरी आणि थोडासा आमचा लाल मिरची पावडर पण टाकणार आहे. मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं एकजीव होईपर्यंत. सो बघा मस्त तेल सुटलं आहे. आणि नंतर उकडलेली मटकी टाकायची.
हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं वर खाली. आणि आता हवं तेवढं आपल्याला जेवढी रस्सा हवा तेवढा पाणी टाकायचं. आणि हा मी मिसळ मसाला आहे, तो कुठल्या पण कंपनीचा असू दे, तुम्ही मिसळ मसाला 2 चमचे टाकायचा, छोटे 2 चमचे भरून. मस्त अशी तर्री आली आहे. थोडा वेळ शिजू द्यायचं, मसाले वगैरे शिजले पाहिजे चांगले. सो माझी मिसळ शिजली आणि कांदा आणि फरसाण पण हवा, लिंबू आणि मस्त आमचा असा मिसळ पाव तयार झाला आहे. तर तुम्ही बघू शकता लिंबू, पाव, मिसळ, फरसाण आणि कांदा कापलेला. आणि इकडे मस्त आम्ही एन्जॉय करतोय आता. आवडीचं भेटल्यानंतर मग इकडे तिकडे बघायला पण नको. सो साऊ आमची मस्त एन्जॉय करते आता. आणि आता आम्ही चाललोय आमच्या गणपतीच्या पाया पडायला, सत्यनारायण पूजेला. तर साऊ बघा इकडे मस्त तयार झाली आहे, पिंकी पिंकी. आणि मी पण साडी नेसली आहे. आता थोडी मिठाई घेतो गणपतीसाठी. तर सो आलो आहे आमच्या सोसायटीमध्ये, सोसायटीच्या गणपतीमध्ये. हा खूप मोठा गणपती आहे आणि भरपूर लोक गावाला गेल्यामुळे, सगळे कोकणातलेच असल्यामुळे थोडेच लोक आहेत, जास्त लोक आहेत नाही. हा बघा खूप मोठा गणपती आहे, मस्त असा आकर्षक, तुम्ही बघू शकता. आणि इथे मस्त सत्यनारायण पूजा. सो आमचे चिंटू मिंटू आणि बाबा पाया पडतायत पूजेच्या. पूजा दुपारीच झाली, पण सागर कामावर गेला असल्यामुळे आम्ही उशीर आलो संध्याकाळी. सो यांची मस्त पूजा चालली आहे. तिकडे बाकीचे लोक पण पूजा करतात गणपतीची. तर 2च दिवस उरले आहेत. सो आमचा छोटा बाबू बघा, शाहू. आणि हा छोटा गणपती पूजेचा आणि हा मोठा गणपती, मस्तपैकी एकदम अट्रॅक्टिव्ह. आणि पाठचं डेकोरेशन तर इतकं मस्त केलंय, मस्त एकदम. बाबू बघा आमची कशी पाया पडते. आणि बाजूलाच एक दुसरा गणपती होता, तिथे पण पूजा होती. इथे बघा किती मस्त मकर लावलाय, गणपती आहे वर, कमळाच्या फुलावर गणपती आहे. इथे पण मोठा गणपती आहे. हा मी मागे दाखवला होता, महाराष्ट्र नगरचा राजा. सो इथे पण पूजा होती, तर इथे पण आलो. आणि हळदी कुंकू पण होतं लेडीजसाठी, तर मग इथे पण आलो आम्ही, बाजूलाच आहे त्याच्या.
ते मकर तर एकदमच मस्त अट्रॅक्टिव्ह आहे. सो आणि हे आहे सागरच्या एका मित्राच्या घरी गेलेलो आम्ही गणपतीसाठी. तर किती मस्त डेकोरेशन केलं आहे बघा, एकदम समुद्राचा व्ह्यू उभारला आहे. ते मोठे मोठे दगड समुद्राच्या बाजूला असतात ते किनाऱ्यावर, आणि एकदम मस्त मस्त एकदम आकर्षक असं मस्त डेकोरेशन केलं आहे त्यांनी, खूप सुंदर असं. आम्हाला खूप आवडलं ते, एकदम समुद्राचंच, एकदम असं वाटलं समुद्रासारखंच. सो आम्ही पण फोटो काढून घेतले 2-3. आमचं पण पुढच्या वर्षी गणपती आहे तर काय आयडिया आली तर बघूया बोलली, म्हणून 2-3 फोटो काढून ठेवले. आणि फायनली आम्ही आता आलो घरी. सो आता चेंज करतो आणि अजून चिकनची तयारी करायची आहे. सकाळी तर काही खाल्लं नाही, तर आता चिकनची तयारी करते. चिकन बनवायची आणून ठेवलं होतं आधीच. सो चला चिकनची तयारी करूया. तर हे बघा चिकन, शाहूला हवं होतं चिकन. पेस्ट अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट करून घेतली. छान चिकन धुवून घेतलं आणि त्याला मॅरिनेट करायसाठी पेस्ट टाकली, छान लावून ठेवली एकत्र. थोडी हळद आणि हा आता गावावरून आणलेला मालवणी मसाला आहे. तर बघूया बोली याची टेस्ट कशी लागते म्हणून तो टाकला. बघूया बोली त्याची टेस्ट. कलर तर मस्त दिसतोय लाल लाल. बघू हे मॅरिनेट करून ठेवूया आता थोडा वेळ, अर्धा तास. तोपर्यंत थोडं वाटण करून घेते कांदा खोबऱ्याचं आमच्या कोकणी पद्धतीचं. सो हे पण मस्त भाजून झाले गोल्डन ब्राऊन, ते पण बारीक वाटून घेते. आणि आता फोडणीला घालते चिकन. तेल टाकलंय पातेल्यामध्ये, तर कांदा टाकते, थोडा कढीपत्ता. मस्त गोल्डन ब्राऊन झाला आहे कांदा, तर त्यामध्ये टाकते चिकन. थोडं हळद टाकते, मगाशी तर टाकलंच आहे मसाला वगैरे, आता थोडं थोडं टाकते कलर यायसाठी. थोडा हळद, थोडं मसाला, थोडा गरम मसाला,
काही कॉपीराइट इश्यूजमुळे मी नाही प्ले करू शकत.
मस्तपैकी ढवळून घेते.
नाही समजून घ्या.
छान मस्त असा कलर आला आहे तेल. आणि आता मी चिकन मिक्स करून घेते पूर्ण आणि छान अशी मुरू देते. आता मुरलं की असं एकदम बारीक मंद आचेवर शिजवलं की मस्त शिजतं आणि मस्त त्याची टेस्ट पण वेगळी येते. सो मस्त असं शिजलं आहे तेलामध्ये, तुम्ही बघू शकता कशी तर्री सुटली आहे, तेल सुटलं एकदम. तोपर्यंत सोलकढी करून घेते. ही कोकणातली एकदम फेमस अशी सोलकढी आहे. नारळाचं पीस आहे, ताजा नारळ, एक मिरची, थोडं अद्रक आणि एक लसूण आणि थोडंसं जिरं. सो त्याची पेस्ट करून घेतली एकदम. आणि आता ती गाळून घ्यायची एका कापडामध्ये मस्तपैकी.
सोलकढीने तर एकदम टेस्टच वेगळी येते, कोकणातलं फेमस आहे एकदम. आणि त्याचं मस्त रस दूध काढून घेतला आहे आणि आता ते थोडं आगळून होते त्यामध्ये. सो मस्त अशी सोलकढी तयार झाली आहे. थोडी कोथिंबीर टाकते, मिरची पहिलेच टाकली असल्यामुळे नंतर टाकत नाही, मुलींना झोंबायचं नाही तर तोंडायला. आणि थोडं मीठ टाकलं, मस्त आंबट असं, आंबट खारट मस्त लागतं एकदम. आणि आगूळ टाकलं जरा. सो मस्त अशी सोलकढी तयार झाली आहे. थोडं कोथिंबीर. चिकनचं बघूया, चिकन पण शिजलं आहे मस्त. थोडा वेळ आता सोलकढी फ्रीजमध्ये ठेवते जरा थंड व्हायला. चिकन पण शिजलं आहे मस्तपैकी. हे बघा कशी तर्री सुटली आहे ती. हे मालवणी पद्धतीचं चिकन आहे. आणि आता त्यामध्ये थोडं वाटण लावते. पहिले असं शिजू द्यायचं आहे तेलामध्ये आणि नंतर वाटण लावायचं आहे ते कांदा खोबऱ्याचं. आणि थोडा वेळ मग जास्त शिजवायचं नाही, थोडं ते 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 वाटण पण काय शिजलंच असतं एकदम तेलामध्ये. सो थोडा वेळ शिजू द्यायचं ते वाटणाचा वास जाईपर्यंत कच्चं. सो ते पण मस्त शिजलं आहे. जर तोपर्यंत भाकरी करून घेते, तांदळाच्या भाकरी, मटन चिकन, तांदळाच्या भाकरी आणि सोलकढी एकदम मस्त बेत झाला आहे आज. सो भाकरी पण रेडी झाल्या आहेत आमच्या एकदम. भाकरी पण रेडी झालं आहे, चिकन पण रेडी झालं आहे, मस्त झणझणीत. कलर तर एकदम लाल दिसतोय. बघूया आता टेस्ट मालवणी. सो कांदा कापला, थोडा लिंबू, मस्त डिश सर्व केली आहे आता. आणि दिसायला तर एकदम भारी दिसतोय. बघूया टेस्ट. सोलकढी फेवरेट. सो आता मस्तपैकी आमचं जेवण झालंय, एकदम मस्त झालेलं चिकन. आणि आता इथेच व्लॉग बंद करते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.